Hello guys, welcome back to my new vlog. बघू शकतायत आता सकाळचे दहा वाजून बावीस मिनटं झालेत मित्रांनो. काल पण रात्री कॉपीराईटचा इश्यू आला आणि जवळपास आहे ना माझे आवर्स जाऊ द्या, पण मी पहाटे चार वाजता झोपलोय मित्रांनो आणि आत्ता उठलोय, त्यामुळे थोडं लेट झाला, मला सकाळी जाता आलं नाही मित्रांनो. चला तर मित्रांनो, मी आता लवकर फ्रेश होतो आणि तुम्हाला भेटतो. मित्रांनो, मी फ्रेश झालेलो आहे. चला तर मग आता मला कामाची सुरुवात करायची आहे. मित्रांनो, मी आता लॅपटॉप ऑन केलेला आहे आणि माझा चहा आलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हा चहा आहे, चला तर तुम्ही घेतो. मस्त झाला आहे मित्रांनो. मित्रांनो, आज मला काम आहे, जसं मी कालच्या व्लॉगमध्ये बनलो होतो, काही A P I side issue test करायचे, तर आज मला ते फिनिश करायला लागतील एनी how. तर आज मी दिवसभर ते इश्यूमध्ये असणार आहे, तर आज थोडासा मला स्ट्रेस आहे कामाचा. मित्रांनो, तुम्ही म्हणताल मी ते काम कालच संपवणार होतो. हा, मी कालच संपवणार होतो, पण मित्रांनो कसं राहतं टेस्टिंगमध्ये एका दिवसात काम नाही संपत. त्याआधी मला काय करायला लागतं, रिक्वायरमेंट समजून घ्यायला लागते, टेस्ट टेस्ट केसेस ड्राफ्ट करायला लागतात आणि त्यानंतर रिव्ह्यूसाठी आमच्या ऑनसाईट कस्टमरला पाठवायला लागतात. मग त्याने जर अप्रूव्ह केले त्यानंतर मला ते स्टार्ट करायला लागतात. तर ही एक प्रोसेस आहे मित्रांनो. आधी ते अप्रूव्ह झाल्यानंतर मी टेस्ट एक्झिक्युशन सुरू करू शकतो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आजचे जे मी सिनारिओ टेस्ट करतोय ते म्हणजे एक तुम्हाला बेसिक एक्झाम्पल देतो. समजा कोणतंही लॉग इन पेज आहे, लॉग इन पेजमध्ये मी लॉग इन केलं, तुम्ही युजर नेम, पासवर्ड, अजून काही काही गोष्टी टाकल्या, पिन वगैरे टाकून सबमिट केलं. सबमिट केल्यानंतर काय होतं की यू आयमधून ती इन्फॉर्मेशन भरली, A P I call trigger होतो बॅकएंडला आणि त्या व्हॅल्यू बॅकएंडच्या एका डेटाबेस टेबलमध्ये जाऊन पडतात. तर तो टेबल समजा ए बी सी आहे एक, तर तिथे पण एंट्री आहे. तसं मित्रांनो आमच्या इथे एक नाही, मला दोन तीन टेबलमध्ये व्हेरिफिकेशन करायचं आहे. म्हणजे एक एंट्री तीन टेबलमध्ये पडत आहे, तर त्या तिन्ही टेबलमध्ये सेम डेटा आहे का नाही चेक करायचं आहे. तर हे इंटिग्रेशन एका टाईपची टेस्टिंग आहे यू आय आणि डेटाबेसची, तर ती मला व्हेरिफिकेशन करायची आहे. तर ह्याच्यासाठी थोडा टाईम लागतो आहे आणि दोन्ही साईडचं मला चेक करायचं आहे, तर थोडा टाईम लागेल मित्रांनो, तर होऊन जाईल, पण आज बघूया. मित्रांनो, आजचा ब्रेकफास्ट आलेला आहे. बघू शकता ब्रेकफास्टमध्ये आज आहे मित्रांनो मटकी. तर चला तर मी मटकी खातो.
चांगली झाली मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं होतं, त्यामुळे मी लेट झालो डबल. काल मी आमच्या टी सिस्टम इंडिया ची मीडिया सेल टीम आहे त्यांच्याशी भेटलो आणि त्यांना म्हणलं की मला असे ब्लॉग शूट करायचे आहेत, आज इंटरनॅशनल डे आणि समजा ऑफिस रिलेटेड काही स्टफ असेल तर त्यांनी मला चांगलं सपोर्ट केलं त्या केसमध्ये की म्हणले <clears throat> ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, ऑफिस रिलेटेड जे मेन आहे तुमची स्क्रीन वगैरे त्या गोष्टी दाखवू नका, पण बाकी जसं की राहतं की काम करतायत वगैरे थोडे बाकी सीन तुम्ही घेऊ शकतात, त्यामध्ये प्रॉब्लेम नाही. ॲक्च्युली कसं राहतं, ऑफिस रिलेटेड इन्फॉर्मेशन आम्ही जास्त शेअर नाही करू शकत, पण मी व्लॉगिंग स्टार्ट केली आहे तर बघू, म्हणजे मी त्यांच्याशी दरवेळेस कनेक्टेड राहील आणि माझी त्यांच्यासोबत काल थोडी ओळख पण झालेली आहे. तर काल बरं वाटलं मित्रांनो, कसं ना मी नवीन स्टार्ट केले आणि त्यांनी मला सपोर्ट केला. इन केस ते नाही पण म्हणू शकले असते मला, आम्ही नाही तुला परमिशन देऊ शकत, पण कल्चर खरंच चांगलं आहे मित्रांनो की सपोर्टिव्ह आहे. त्यामुळे मला इथं काम करताना जेन्युअनली फ्री होतं, फील होतं की बाबा खरंच आमची कंपनी चांगली आहे आणि आम्हाला बरंचसं फ्रीडम देते बऱ्याच गोष्टीमध्ये. तर चांगलं आहे मित्रांनो, पण आपण पण त्याचा गैरफायदा नाही घेतला पाहिजे. त्यामुळे मी इथून पुढे जे ब्लॉग शूट करेल थोडंफार स्क्रीन मला दाखवता येणार नाही, हां, पण मी तुमच्याशी कनेक्टेड राहील मित्रांनो, तेवढं आहे. हॅलो गाईज, बघू शकतायत आत्ता एक वाजतायत, तर आमचा डेली कॉल आहे कस्टमरसोबत. चला तर तो मी कॉल घेतो. मित्रांनो बघू शकतायत आत्ता तीन वाजून तीन मिनिट झालेत, माझं जेवण अजून झालं नाही. मित्रांनो आज आमचा रिव्ह्यू होता अडीच वाजता आणि तो लास्ट मोमेंटला कॅन्सल झाला, म्हणजे फक्त पाच दहा मिनिट उरले होते तर त्यावेळेस तो कॅन्सल झाला. आणि मी म्हणलं की रिव्ह्यूचे टास्क प्रेझेंट करावं आणि त्यानंतर जेवायला जावं, पण रिव्ह्यू झाला कॅन्सल. त्यानंतर मग थोडे इश्यूज चालू होते, म्हणजे टास्क रिलेटेड डिस्कशन चालू होतं, मग टीमसोबत कनेक्ट झालो. बघता बघता आज उशीर झाला मित्रांनो. आणि आणि मित्रांनो आमची light गेली, आता बघू शकतात मी एकदम अंधारात आलोय. जस्ट वन सेकंद तुम्हाला दाखवतो. बघू शकता मित्रांनो वायफाय पण बंद पडलंय माझं, वायफाय बंद पडलंय, मागं अंधार आहे. इकडे पण बघू शकता मित्रांनो थोडा उजेड आहे ह्या साईडला, कारण ह्या साईडला आहे आमची विंडो. आणि आत्ता मी जो लॅपटॉप आहे माझा तर मोबाईल नेटवर्कला कनेक्टेड केलेला आहे. I guess मला आता वायफायसाठी हे घ्यायला लागेल, काय म्हणतात यू पी एस एक स्मॉल भेटतं, तर ते मला आज घ्यायच लागेल, कारण की हे डिस्कनेक्ट झालं तर इश्यू आहे. मित्रांनो मी जेवण करतोय आणि तुम्हाला दाखवतो आज जेवणामध्ये काय. मित्रांनो बघू शकतायत आज जेवणामध्ये आहे तंदूर रोटी, मशरूमची भाजी, कांदा, लिंबू. चला तर मग मित्रांनो पहिला बाईट घेतो मी.
एक नंबर. मित्रांनो बघू शकतायत आमची लाईट आलेली आहे. आणि मित्रांनो आज मला थोडं जास्त काम आहे, तर पटापट पटापट मला हॉट फिक्स फिक्स करायचे आहेत, नाही तर मला उद्या उत्तर नाही देता येणार टीमला. तर चला तर लवकरात लवकर काम संपवतो. थोडा ट्रेस आहे मित्रांनो, पण होईल हँडल. चला तर मग लवकर काम करूया. मित्रांनो बघू शकतायत आता जवळपास सहा वाजायलेत आणि बॅटरी डेड झाली आहे माझ्या लॅपटॉपची. आणि आता मला काम करायला प्रॉब्लेम व्हायला आहे, लाईट नसल्यामुळे अवघड आहे. आणि आता कोण त्या कलिगचा फोन आला तर काय कारण सांगावं. तर आता मी काय करतो, व्हॉट्सअप उघडतो आणि ग्रुपवर मॅसेज टाकून देतो की light गेली आहे, I will be away for next half an hour due to the electricity issue. <laughs> आता काय करणार मित्रांनो, जे जेन्युइन रिझन आहे ते सांगायला लागतं की आपण कुठे बाहेर जात नाहीत काम सोडून, पण आता जे रिअल आहे ते सांगायला लागेल मला ऑफिसमध्ये. ते मी ज्याच्यात लावलं होतं ना मित्रांनो, त्याची पण बॅटरी आता डाऊन झाली. आता ते थोडंसं एक छोटं हे चालू आहे, तर आता मी अंधारातच आहे. टाका मॅसेज टाकतो, टाकलाय मित्रांनो मॅसेज, आता वाट बघतो. मित्रांनो असं तुमच्यासोबत पण झालंय का, म्हणजे light गेली आणि असं काळं काळं झालं <laughs> माझ्यासारखी परिस्थिती झाली, तर तुम्ही काय केले त्यावेळेस कमेंटमध्ये सांगा मला. मित्रांनो बघू शकता आत्ता सहा वाजून सात मिनिट झालेत आणि माझी light आलेली आहे. तर आता मला बरं वाटतंय. आणि मी माझा लॅपटॉप चार्जिंगला लावला आहे, मोबाईल पण चार्जिंगला लावला आहे, हा दुसरा आहे माझ्याकडे, आणि सगळं चार्जिंग करून घेतो. आणि मित्रांनो आज light गेली होती ना, तर माझा मूड होता ना फक्त काय म्हणतात वीस टक्केच राहिला होता कामाचा शंभरपैकी. आणि बॅटरी जी होती ला म्हणजे ह्याची, ती जवळपास आठ दहा टक्के राहिली होती. घरी तर लाईट नाही आहे आणि काम तर हंड्रेड पर्सेंट आहे माझ्याकडं, तर <laughs> प्रॉब्लेम होता आज, पण ठीक आहे, केलं आहे आज मॅनेज. मित्रांनो light गेली ना, पहिला शत्रू असतो आपला गरमी, दुसरा शत्रू असतो आपली बॅटरी, तिसरा शत्रू असतो आपला टाईमलाईन जे कामाचा दिलेला आहे. ह्या तीन गोष्टींना आता मला एकट्याला हरवायचं आहे. मित्रांनो बरं झालं light आली, hotspot वर माझं आजचं काम भागलं आहे. ठीक आहे, बॅटरी पण डेड होता होता वाचली, आठ माझ्यामध्ये चार टक्केच राहिली होती लास्टची. तर आजचं तर झालं आहे सर्वायवल, पण काहीतरी उपाय करायला लागेल आपल्याला. मित्रांनो लाईट असो या नसो, कंटेंट चालूच राहणार. तुमचंही असंच होतं का? कमेंट करा. नाही कमेंट केली तर मी तुमच्या वीज मंडळाला फोन करेन. मित्रांनो light गेली, वायफाय गेलं, मी डाऊन झालो, पण डेडलाईन काही नाही झाली, ती तिथंच बसली अजून.
माझ्याकडे बघत. मित्रांनो, गरजेच्या वेळेस लाईट जाते ना, हा आता भारताचा नॅशनल ट्रॅडिशन झाला आहे. तुम्ही बघा, दिवाळीला हे लोक लाईट घालवतात. आता असल्या सणाला, म्हणजे दिवाळीच नाही, मेन मेन सणाला पण घालवतात, दसरा असो किंवा कोणताही सण असो. मित्रांनो, ज्या आता आता आहे ना, बेसिकली आपण कधीच जास्त हॉटस्पॉट यूज करत नाहीत मोबाईलमधला, आणि आज मी सारखा यूज करू लागलो तर बिचारा माझा मोबाईल म्हणत असं, म्हणजे हॉटस्पॉट म्हणत असेल, काय रे आज तुला आठवण आली का? मित्रांनो, माझ्या बाजूला माझी बायको बसली काहीतरी काम करत. जसा माझा मूड गेला होता लाईट गेल्यावर, ही पण काहीतरी लॅपटॉपवर करू लागली बसून. थोड्या बसली बसली आणि खाली मागं जाऊन झोपली, आणि आता लाईट आली तर काम करत बसली. तुला पण इच्छा होती काम करायची?
नाही, बिलकुल नाही.
<laughs> तर मित्रांनो बघा, लाईट काय काय करू शकते तुमच्या जीवनात.
<laughs> अंधार अंधार.
<laughs> सगळा तुमच्या आयुष्यातला रंगाचा बेरंग करून टाकल बघा ही लाईट. मित्रांनो बघू शकतायत आता आठ वाजून पस्तीस मिनिटं झाले. तर माझ्या बायकोनं काय केले जेवायला ते तिला विचारतो. जस्ट कॅमेरा फिरवतो. प्रेरणा, स्वयंपाक झालाय?
हो.
काय केले आज स्वयंपाकमध्ये?
आज आहे साबुदाणा खिचडी आणि उपासाची आमटी.
मित्रांनो बघू शकताय, साबुदाणा खिचडी मस्त गरम आहे आणि त्याच्यासोबत आमटी पण रेडी झालेली आहे. मित्रांनो आज मा मित्रांनो माझ्या बायकोचा उपवास आहे, गुरुवार, तर ती स्वामी समर्थांना, गुरु लोकांना जास्त पूजते, म्हणून ती हा उपवास धरते. तर माझा पण उपवास आहे तिच्यासोबत, कारण की घरी तेच केलेलं असतं आणि मलाही आवडतो तर साबुदाणा. तर चला तर मग मी खातो. नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपला. पुढच्या वेळी मी आणि माझी लाईट दोघंही उपस्थित राहू. चला तर मग मित्रांनो, आता दहा वाजता आहे, तर आज ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. तर उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. तोपर्यंत गुड नाईट.